मनातले विचार कागदावर लिहिण्याचे कोणते फायदे असू शकतात? आपल्या मनात दररोज हजारो विचार येतात. काही सकारात्मक असतात तर काही नकारात्मक. काही क्षणिक असतात तर काही दीर्घकाळ टिकणारे. परंतु या विचारांचे योग्य प्रकारे व्यवस्थापन न केल्यास ते मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करू शकतात. अशा परिस्थितीत विचार कागदावर लिहिणे हा एक प्रभावी मार्ग ठरू शकतो. मानसशास्त्रातील अनेक अभ्यास आणि संशोधन याचा फायदा दर्शवतात. चला तर मग विचार कागदावर लिहिण्याचे वेगवेगळे फायदे आणि त्यामागील मानसशास्त्र समजून घेऊया. नंबर 1, मानसिक तणाव कमी होतो. एखादी गोष्ट सतत मनात राहिल्यास तणाव निर्माण होतो. संशोधन असे सांगते की आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी लिहिण्याचा उपयोग केल्यास मनावरचा भार हलका होतो. लिहिण्यामुळे मेंदूत सेरोटोनिन आणि डोपामिन यांसारख्या सकारात्मक हार्मोन्सची निर्मिती होते, जी मानसिक तणाव कमी करण्यास मदत करतात. स्टॅनफोर्ड विद्यापीठातील एका अभ्यासानुसार रोज 15 ते 20 मिनिटे आपल्या मनातील विचार लिहिल्यास तणावपूर्ण परिस्थिती अधिक सकारात्मकतेने हाताळता येते. नंबर 2, भावनिक स्थैर्य वाढते. भावनांना योग्य प्रकारे व्यक्त न केल्यास त्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. लेखन हा एक प्रकारचा इमोशनल रिलीज आहे. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर जेम्स पेनीबेकर यांच्या मते लोक जेव्हा आपल्या वेदना, चिंता किंवा दुःख लेखनाच्या माध्यमातून व्यक्त करतात, तेव्हा त्यांना त्यातून बाहेर पडण्यास मदत मिळते. उदाहरणार्थ, जर एखादी घटना मनाला दुखावणारी असेल तर तिला पुन्हा पुन्हा मनात आठवण्यापेक्षा ती कागदावर लिहिणे अधिक फायदेशीर ठरते. नंबर 3, विचार स्पष्ट आणि सुसंगत होतात. मनात अनेकदा गुंतागुंतीचे विचार चालू असतात. यामुळे योग्य निर्णय घेणे कठीण होते. लिहिण्यामुळे विचारांना एक सुसंगतता मिळते. एखाद्या समस्येचा उकल करायचा असेल तर ती कागदावर लिहून तिचा विचार करणे अधिक फायदेशीर ठरते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल, जसे की नोकरी बदलणे किंवा व्यवसाय सुरू करणे, तर तुमचे पर्याय, त्यांचे फायदे तोटे लिहिल्यास तुम्हाला अधिक स्पष्टता मिळेल. नंबर 4, स्मरणशक्ती सुधारते. विचार लिहिण्याची सवय मेंदूच्या कार्यक्षमतेस चालना देते. संशोधन दर्शवते की जे लोक नियमितपणे आपले विचार लिहितात त्यांची स्मरणशक्ती इतरांपेक्षा चांगली असते. याला जर्नलिंग थेरपी असे म्हणतात, ज्यामुळे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते आणि विसरण्याची सवय कमी होते. नंबर 5, नकारात्मक विचार दूर होतात. आपल्या मनात आलेले नकारात्मक विचार जर सतत मनात साठवले तर ते अधिक तीव्र होऊ शकतात. पण जर हे विचार कागदावर लिहिले तर आपण त्यांच्याकडे एक निरीक्षकाच्या भूमिकेतून पाहू शकतो.
लिहिल्यामुळे त्या विचारांवर एक प्रकारचे नियंत्रण मिळवता येते आणि आपण त्यांना तार्किक दृष्टिकोनातून पाहू शकतो. त्यामुळे ते आपल्याला त्रास देण्याची शक्यता कमी होते. नंबर 6, आत्मचिंतन करण्यास मदत होते. आपण कोण आहोत, आपल्याला आयुष्यात काय हवे आहे, आपले ध्येय काय आहे, अशा प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी लिखाण हे एक चांगले साधन ठरते. नियमितपणे विचार लिहिल्यास आपल्या मानसिकतेतील बदल लक्षात येतात. ज्या गोष्टींचा आपण पूर्वी विचार केला होता आणि आत्ताच्या विचारांमध्ये काय फरक आहे हे समजते. नंबर 7, सर्जनशीलता वाढते. लिहिणे म्हणजे फक्त समस्या सोडवण्यासाठी नाही, तर नवनवीन कल्पनांचा शोध घेण्यासाठी देखील उपयुक्त आहे. यामुळे मेंदूच्या उजव्या भागाला, जे सर्जनशीलता नियंत्रित करते, अधिक सक्रिय करता येते. यासाठी काही लोक फ्री रायटिंग, बिनधास्त लेखन करतात. म्हणजेच काहीही विचार न करता कागदावर जे मनात येईल ते लिहिणे. अशाने नवीन कल्पना सुचण्याची शक्यता वाढते. नंबर 8, मानसिक आजारांपासून संरक्षण मिळते. मानसिक आजार जसे की डिप्रेशन, अँझायटी यांचा सामना करणाऱ्या लोकांसाठी लिखाण हे एक प्रभावी उपाय आहे. एका अभ्यासानुसार जे लोक दररोज 15 ते 20 मिनिटे आपल्या भावना लिहितात त्यांना डिप्रेशन आणि अँझायटीचे प्रमाण कमी होण्यास मदत मिळते. नंबर 9, झोपेचे आरोग्य सुधारते. रात्री झोपण्यापूर्वी जर दिवसभरातील विचार लिहिले तर मनातील अस्वस्थता कमी होते आणि झोप चांगली लागते. यालाच ग्रॅटिट्यूड जर्नलिंग असे म्हणतात. झोपण्यापूर्वी तुम्ही दिवसातील चांगल्या गोष्टी लिहिल्यास मन सकारात्मकतेने भारले जाते आणि झोपेचा दर्जा सुधारतो. नंबर 10, आत्मविश्वास वाढतो. आपले यश आणि प्रगती लिहून ठेवल्यास आत्मविश्वास निर्माण होतो. ज्या गोष्टी आपण पूर्वी साध्य केल्या आहेत त्या लिहिल्यास भविष्यातही आव्हानांचा सामना करण्याची प्रेरणा मिळते. लिहिण्याची योग्य पद्धत कोणती? नंबर 1, स्वतःसाठी लिहा. दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी लिहा. त्यामुळे तुम्ही प्रामाणिक राहू शकाल. नंबर 2, दररोज लिहा. अवघ्या 10-15 मिनिटांचे लेखन देखील प्रभावी ठरू शकते. नंबर 3, न्याय न करता लिहा. मनात जे आहे ते सरळ लिहा. चुका झाल्या तरी हरकत नाही. नंबर 4, वेगवेगळ्या पद्धती वापरा. काही लोक डायरी लिहितात, काही लोक नोंदी करतात, तर काही लोक कविता किंवा पत्र लिहून मन मोकळे करतात. मनातले विचार कागदावर लिहिणे हा एक प्रभावी मानसशास्त्रीय उपाय आहे. यामुळे तणाव कमी होतो, विचार सुसंगत होतात, आत्मविश्वास वाढतो आणि मानसिक आरोग्य सुधारते. लिखाण हे मानसिक आरोग्य जपण्यासाठी सहज करता येणारे साधन आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनही लिहिण्यास सुरुवात केली नसेल तर आजच करा आणि त्याचे फायदे अनुभवा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता.
त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.